आणि वंजारी बांधवाबद्दल बांधवाबद्दल बोलतो आम्ही सामान्य एक शब्द नाही गेला आणि नेत्याला नाही सोडत, पण सामान्यांना एक शब्दही क्रॉस नाही. मरेपर्यंत मी त्यांच्यासोबत राहणार आहे, छोट्या जातींबरोबर, छोट्या समाजाबरोबर, नेत्यांसमोर नाही, कारण नेता हा राजकीय फायद्यासाठी करत असतो आणि तुमच्यासारखे कोणी अपेक्षाच नाही आम्हाला.
नाही, तू आपण जे सांगताय ना ते बरोबर आहे, मान्य आहे मला, पण ते सरकारच्या कानात गेलं पाहिजे म्हणून आपण वारंवार मागणी करायची. दुसरं
मग करूच ना, पण तुम्ही मीडियातून केलेले असून म्हणता तो करीत नाही, करीत नाही म्हणजे तुम्ही म्हणजे आमचा गैरसमज पसरायला लागलात, असं नाही ना बोलायला पाहिजे.
नाही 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 बरोबर नाही, चांगली गोष्ट आहे. तर तो ठीक आहे ना, चांगलं. मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो की तुम्ही खरंच पुसदलाही सांगितलंय आणि आताही तुमची स्पष्ट भूमिका आहे की बारा उलटारांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं पाहिजे.
तरी पण तुम्ही म्हणता की अं, तो मग घेत नाही.
नाही मी
आता तुमच्या तोंडाने म्हणता पाठिंबा दिला पुसदला, आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता म्हणजे पुसदचा विषय पंधरा वीस दिवसापूर्वीचा आणि ह्यो विषय कालचा. तुम्ही काल म्हणताय की तो पाठिंबा देत नाही, म्हणजे तुम्हीच किती शब्दात फेक करून बोलला तुम्ही.
नाही नाही असं बोललो नाही.
मी आरोप करण्यातला पोरग नाहीये.
ऐका ऐका नाही ना नाही त्याचं समजून घ्या तुम्ही.
नाही काय समजून घ्यायचं तुम्ही,
काय नाही, सॉरी, मी माफी नाही नाही होणारही नाही.
बरं, आता झालं असेल हरिभाऊ, याच्या पुढे होणार नाही प्लीज.
आणि दुसऱ्या ऐका ना, आपण
आणि आम्हाला तुम्हाला धरून राहायचंय, तुम्हाला न्याय द्यायचा आहे
नाही होणार नाही नाही
तुम्हाला नाही
आणि आम्हाला घ्यायचं. फक्त असं म्हणले काय होतं,
नाही
हे जे
तुमच्यात आमच्यात संभ्रम होतो,
झालं असेल तर
हे नाही चर्चा अशी आहे आपली, मी तुम्हाला हे का सांगतो की ओबीसी अंगावर जी जी सरकारची भीती आहे, सरकारला, आपल्याला नाही सरकारला, तर हा बारा बुलतेदार समाज हा हा आनंदित होईल, खुश होईल.
बाकी काय नाही.
चौदा जाती आहेत विमुक्त, याच्या विमुक्त विमुक्त जाती, त्याच्यात आता बंजारा आहे, वडर सारख्या जातीचे चौदा जाती आहेत, त्यांना विमुक्त म्हणतो. <clears throat> त्यांना आता तीन टक्के आरक्षण, त्यांना आपण चार टक्के देऊ शकतो. भटक्या जमाती आहेत सदोतीस जाती आहेत, भटक्या म्हणजे भिक्षुक जमाती असतात त्या.
हम्म हम्म
आणि एसबीसी, आता एसबीसी म्हणजे तुम्हाला सांगतो की ज्या भान आपल्या नागपूरला नाही का एक गोवारी
गोवारी.
हम्म हम्म
गोवारी नंतर पद्मशाली असा समाज आहे ना, भावसार, ह्या जवळपास एकोणपन्नास जाती आहेत, त्याला एसबीसी म्हणतात.
हम्म हम्म
तर त्यांना पन्नासच्या वर दिलं होतं. आपण ते जे बावन्न म्हणतो ना, ते दोन टक्के टाइम पास करून दिलं होतं म्हणजे, पण खरं म्हणजे त्यांना पन्नासच्या आत द्यायला पाहिजे, आपण त्याला पन्नासच्या आत आणतो आता.
हम्म हम्म
तर ते अशा जवळपास एकशे बेचाळीस जाती आहेत की ज्याचा जे आनंदित होते. एकशे बेचाळीस जाती जर मराठ्यांना आरक्षण मिळालं तर मराठा फटाके वाजवतील आणि हे पण ढोल वाजवतील, हे पण डपडे वाजवतील आणि हे पण आनंदित होतील, हे पण पेढे वाटतील. एकशे बेचाळीस. मग मग मला सरकारला विचारायचे की तुम्हाला भीती कोणाची आहे?
हम्म.
म्हणजे बा भटके, विमुक्त, बारा बुलतेदार, धनगर, बंजारी आणि ह्या एकोणपन्नास जाती याचा फायदा होत असेल मराठा समाजाबरोबर तर तुम्हाला भीती कशाची?
औषधी.
म्हणून हे स्टॅटिस्टिक काढल्यामुळे. दुसरं असं आहे की आता आपल्याला संपूर्ण ओबीसी मध्ये सदतीस टक्के आरक्षणाची पुनर्रचना करून पुनर्रचना करायची आहे. म्हणजे मागे काय दिलं होतं ते म्हणून आपण त्यांचं एक एक अर्धा टक्का वाढवतो. आणि दुसरं जे सब कॅटेगरायझेशन करायचं म्हणजे ओबीसीचं जसं केलं भटक्यांना विमुक्तांना, तुम्ही काल बोललात मला वाटते की जर विमुक्त भटक्यासारखे एन टी डी एन टी सारखं दिलं विजयंती तर ते टिकाऊ असलं पाहिजे, असं देता येईल का?
विजयंती
शंभर टक्के देता येईल. त्याला काही नाही, आता आम्ही आम्ही दिलं एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जेव्हा अबकड झाला त्याच्यात माझाच सहभाग होता जास्तीत जास्त, कारण माझा विषय आहे सब कॅटेगरायझेशन. तर माननीय शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेस मला त्यांनी बोलावून घेतलं आणि त्यावेळेस बंजारी बंजारी वाद वाद तुम्हाला सांगितलं नाही, ते कॉन्फिडेन्शियल आहे, ते नंतर आपण मंत्रिमंडळामध्ये ठेवू आपण ते कसं करायचं ते, पण ते शंभर टक्के होऊ शकते आणि ते चांगलं उलट.
आणि त्याबरोबर त्यांच्याबरोबर.
त्याच्यात काय काही राहतील काही राहत आणि कारण त्याचं काय कारण काय आहे की मराठा कुणबी वेगळं नाही तर ते तत्सम आहे, एकच आहे, त्यामुळे ते आपल्याला करता येईल.
हा,
दुसरं काय आहे की ओबीसीचं सब कॅटेगरायझेशन झालं, नंतर एसबीसी आपण आणले. वसंतराव नाईक विकास महामंडळाला निधी मिळत नाही आम्हाला, सात वर्ष झाले, त्याच्या पण मागणी आम्ही करतो जर आम्हाला मराठा समाजाला आणि हे बढतीमध्ये आरक्षण ओबीसीला सुद्धा मिळावं, म्हणजे बढती रिझर्वेशन इन प्रमोशन बढतीमध्ये आरक्षण देतो एस सी एस टीला, ते ओबीसीला का मिळू नये, त्यांनाही मिळालं पाहिजे. नंतर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्केच स्कॉलरशिप मिळते. आता तुम्ही जर ओबीसी झाले उद्या, आपण दोघे ओबीसी आहोत, मग आपण याच्यासाठी लढू शकतो ना.
पण तुम्ही होऊन द्या ना आम्हाला.
कसं होऊ देत नाही, कोण होऊ देत नाही, तुम्ही माझ्यासोबत राहा, कसं होऊ देत नाही बघू ना, का होऊ देत नाही, का होऊ देत नाही? ओबीसी ते ते घेऊनच आलो नाही, फॉर्म्युला
नाही, आता आम्ही होणारच आहे, त्यात अडचण नाही. तुम्ही नाही होऊ दिलं तरी आता आम्ही होणारच आहे.
झालंच.
फॉर्म्युला घेऊनच आलोय मी, तू फक्त हो म्हणा. भटके अंतर अंतरपरिवर्तन एक नियम आहे, तो एक काढायचा आपल्याला. स्वतंत्र ग्रामपंचायती ज्या आमच्या तांड्याच्या लोकसंख्या तीन तीनशे लोकसंख्या असली तर त्यांना वेगळं तांडे हे महसूल दर्जा आणि ग्रामपंचायत द्यायला पाहिजे. ज्या सवलती, हे महत्वाचं आहे, ज्या सवलती ओबीसी प्रवर्गाला दिल्या जातात त्या सर्व सवलती सर्व सवलती मराठ्यांना दिल्या जातात आणि ज्या सवलती मराठ्यांना दिल्या जातात त्या सवलती ओबीसीना द्यायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांना समान त्या सगळ्या सवलती जे काही असतील सवलती आपण देतो, म्हणजे शिक्षणामध्ये हॉस्टेल,
फी मध्ये
स्कॉलरशिप ह्या ओबीसीला ज्या मिळतात त्या सगळ्या मराठ्यांना मिळाल्या पाहिजे आणि ज्या मराठ्यांना मिळतात ते ओबीसीला मिळायला पाहिजे. नंतर न्यायमूर्ती रोहिणी आयोग, आता देशभर हा एकच अशी गोष्ट आहे, न्यायमूर्ती रोहिणी आयोग या देशामधले जेवढ्या आरक्षणाचे प्रश्न आहेत ते सगळं मिटू शकतात, असं हे रोहिणी आयोगाचं तत्व आहे जे आपण आपण सब करतो. ते त्याच्यासाठी या सरकारने केंद्राकडे शिफारस करावी ही मागणी आपली. नंतर आता समजा आपल्याला आरक्षण तर मिळेल, पण हे ठेकेदारी पद्धती जे चालू आहे ही बंद झाली पाहिजे आणि शासनामध्ये पूर्णतः भरती झाली पाहिजे. यासाठी सुद्धा आपण आता सोबतच लढणार आहोत. आणि विद्यापीठ महाविद्यालयामध्ये दहा हजार पद खाली आहेत, तुम्ही आरक्षण मिळून तर द्या, पण हे पदभरती होत नाही ना, त्याच्यासाठी आपण दोघांनी आपण ओबीसी आणि मराठा समाजाने एकत्र आपल्याला लढा द्यावा लागेल.
एकदा आरक्षण मिळालं लढू ना.
हम्म
आधीच हे कुठं लढत बसता, आधी आमचं धोरण टेका तर आधी आमचं मिळून द्या आणि मग ते भरत्या फिरत्यासाठी लढू ना.
लढू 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 नक्की शंभर टक्के आरक्षण मिळणार.
तुम्ही आधीच कामाला लावावं लागले आम्हाला, आमचं आणखीन इकडंच धोरण टेका ना. तुम्ही भलं गाबाळ घेऊन आले लय मोठं, ते आता इतकं वाचून दाखवलं.
तर नाही, या दोन दोनच मुद्दे राहिले, मिळते तुम्हाला आरक्षण, काळजी करू नका.
आमचं आमचं आरक्षण आमचा डोळ्यासमोरचा स्टेट विषय, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण सगळ्यांना, आमचा समोरचा विषय क्लिअर आहे.
हरिभाऊ हे तर होत राहील.
हे झालं नाही
हा, हे बाकीचं हे कुठाण्यासाठी लढत बसावं.
आधी मेन आरक्षण, हा
आता देतो मी सोडून आणि बसतो हे चापडीत आम्ही.
या हा सांगण्यासाठी
फक्त आरक्षण, आता मग पुढचं आपोआप होईल.
हो, मेन आमच्या लेकरांचं मरण दादा इथं आहे सध्या, हे महत्वाचं. याच्यासाठी तुमच्यासारख्या सगळ्या गोरगरीब बांधवांनी उठलं पाहिजे. आम्ही उठतोच ना, उठलोच म्हणलोय, तुम्हाला पाठबळ सुद्धा आहे आहेच.
हा
आता ज्वलंत प्रश्न मराठा आरक्षणाचा, तुमच्याही वेगळ्या प्रवर्गासाठी जर आम्ही मागं पडलो तर मग आम्हाला बोला, एक इंच मागं नाही राहणार.
बर, असं
पण आता सध्या आमचा ज्वलंत प्रश्न आहे, याच्यात सहभाग गरजेचा आहे.
इश्यू डायव्हर्ट होता कामा नये.
हे हे
हा.
हे शंभर टक्के होऊ शकतं, फक्त याच्यावर नजर टाकायची. पुस्तक पुस्तक एक मिनिट.
नाही, हे आहे,
हम्म चालेल,
पण आम्ही याच्यावर विचार विचार करतो आम्ही याच्यावरती विचार करतो, पण हे परवडणार नाही आम्हाला.
असं होईल. हा करा.
कसं परवडणार नाही हे?
हम्म चला.
पाच टक्के मराठा याच्यातून राहतोय, याच्यातून पाच टक्के मराठा राहतोय, त्याला कोणी अंगावर घ्यायचं?
हम्म
मी?
कुठे कुठे
हा मग बघा, समितीनं सांगितलेली लोकसंख्येवरच बोलतोय मी.
नाही ते
आमचं मत तर चाळीस टक्केपेक्षाही जास्त आहे, परंतु जर समितीनं एक दहा वर्षापूर्वी सांगितलंय चौतीस टक्के मराठा, सतरा दोन्ही चौतीस, याच्यात पाच टक्के ते सहा टक्के आरक्षण कमी पडतंय, म्हणजे किमान दीड कोटी मराठा अंगावर घ्यायचा कोणी? मी. दुसरी गोष्ट, तुमचा जर फॉर्म्युला ऐकला तर दुसरी गोष्ट, त्यांच्यावर अन्याय का? सगळ्या मराठ्यांना का नको? एक बघा, अभ्यासक म्हणून बोलतो मी आज तुमच्याशी, आमच्या अर्ध्या मराठ्यावर अन्याय का?
मग त्यात तर माझं म्हणणं आहे नाही, मी तर ते मला
तुमचा फॉर्म्युला अर्ध्या मराठ्याला आरक्षण देतो आणि अर्ध्याला देत नाही, तर नाही ना, ते याच्यात कसं बसल?
नाही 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 शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण द्यायचं
नाही ना बसत.
नाही, याच्यात नाही. ऐका तुमचं तो तो वेगळा नाही नाही
हा, मग याच्याबद्दल बोलतोय मी, कागदावर बोलतोय, याच्यावर मराठा बसत नाही. तुमच्यात दुसरं काही डोक्यात असेल ठीक आहे, पण याच्यात मराठा बसत नाही, त्यामुळं मला हे का मान्य नाही हे, तर याच्यात सगळा मराठा बसत नाही आणि मी मराठ्यावर अन्याय नाही करू शकत, कारण माझे बाप ते आहेत, मी त्यांचे लेकरू आहे आणि मी त्यांच्याशी गद्दारी करू शकत नाही.
दुसरं आहे.
पाहिजे तर सगळ्या मराठ्याला पाहिजे, नसता संघर्ष सुरू आहे. ह्या फॉर्म्युल्यात आम्ही बसत नाही. दुसरं काय असू शकतं तुमच्याकडे तर ठीक आहे, मग त्याबद्दल ठीक आहे.
नाही नाही तुमचं एक तुमचं काय समज झालं याच्यात शंभर टक्के मराठा आहेत. तुम्ही म्हणताय ना, तुम्ही तर दीड कोटी मागे राहतील. माझं म्हणणं आहे, मी तर परत सांगू दुसऱ्या शब्दात, माझं म्हणणं आहे की शंभर टक्के मराठा हे ओबीसी तत्सम म्हणून येथील. तो जी आर मी आणलाय सोबत, तुम्हाला दाखवू का तो?
अरे तर संबंधी ठीक आहे, नाही वाचलाय मी, ते बघितलाय तो पण, हो मी तो पण वाचलाय ना, मी तो पण वाचलाय.
बस आहे.
पण हेच आत्ताचा मूळ ज्वलंत प्रश्न काय आता की समाजानं उठाव केलेला आहे.
त्याच्यामुळे.
मराठा समाज, मराठा आणि कुणबी एक आहे, जवळपास गॅजेट तर आहेतच, तुम्हाला त्याच्यावर विश्वास नका ठेवायचा तर नका ठेवू. आता चोपन्न लाख नोंदी सापडल्या तुम्हीच म्हणताय सरकार म्हणून, तर मग आता पुरावे पाहिजेत का तुम्हाला मराठा कुणबीची एक? याच्या पलीकडचा तिसरा पर्याय सांगतो, सरसकट शब्द याचा बाऊ काही ओबीसी नेत्यांना केला. बाऊ काय केलाय? पाच कोटी मराठे आत येणार आहेत, पाच कोटी मराठे आत येणार आहेत, आपल्याला काहीच राहणार नाही. अरे बाबा हो, तुम्ही ओबीसीचे नेते आहेत, सगळेच आपलून सुद्धा सगळे एकत्र आहेत. तुम्ही असं सांगायला पाहिजे ओबीसी बांधवांना की सगळे आत नाही येणार, कारण ऑलरेडीच विदर्भातले मराठे आरक्षणात गेलेत, खानदेशचे मराठे आरक्षणात गेलेत, पश्चिम महाराष्ट्रातले जवळपास साठ टक्के मराठे आरक्षणात गेलेत ओबीसी आरक्षणात. कोकणचा पठार भाग सुद्धा सगळा आरक्षणात गेलाय. खाली मराठे राहिले कोण? मराठवाडा आणि दोन हे उर्वरित महाराष्ट्रातले काही जिल्हे. हे का पटवून सांगत नाही? सामान्य ओबीसी बांधवांना असं वाटतं खरं आहे आपला नेता म्हणतो पाच कोटी मराठे आत येणार आहेत, आपल्याला काहीच राहणार नाही. खरं बोला ना, खरं सांगा त्यांना, तुमच्या राजकीय फायद्यासाठी कशाला खोटं सांगता? मग जर आता मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तरी तुम्ही म्हणता त्यांना ओबीसीत घेऊ नका, ही भावना सामान्य अहो नेत्यांबद्दल बोलतोय, तुमच्या ओबीसीच्या काही नेत्यांबद्दल, की तुम्ही जर असं बोलताय की घेऊ नका नोंदी सापडून, म्हणून तुम्ही हुशार नाहीत असं सामान्य ओबीसी बांधवांनी आता ठरवलंय, सामान्य लोकांनी ठरवलंय गावखेड्यातल्या, की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या असल्या तर मराठ्यांना आरक्षणात घेतलं पाहिजे, आपल्या नेत्यांनी गप्प बसलं पाहिजे.
कोण कोण म्हणतो हा नाही,
हा, जर मराठ्यांच्या नोंदी नसत्या तर आपण मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ दिलं नसतं, पण त्यांच्या नोंदी सापडल्या म्हणल्यावर ते ओबीसी ते द्यावं. विनाकारण भांडण कशाला आपले नेते विकत घेतात, असं गाव खेड्यात चर्चा सुरू आहे.
बरोबर.
आपले नेते कशामुळे भांडण विकत घ्यायला लागले आणि आंदोलन विरोधात करायला लागलेत मराठ्यांचे? रोज आपल्याला एकत्र राहायचंय, एकत्र लग्नाला जातो आपण, एकमेकाला पाणी देतो, एकमेकाच्या मौतीला सुद्धा आपल्याला खांदा द्यायला लागतो, आपण चटणी मीठ एकमेकाला देतोय. आणि एक दिवस राजकारण करणार येणार आणि हा राजकारणी मनुष्य बोलून चालून हे सामान्य ओबीसी बांधवांनी बोल, तुमच्यासारख्या नेत्यांपुढे नसतेच बोलत, आम्हाला गावखेड्यात बोलतात सामान्य लोक, ते म्हणतात हे काय आम्हाला काय तेला मेटाला पैसे देतो का, ह्यो राजकारण करतो, ह्यो राजकारणी मनुष्य, हे दोन दिवस येणार तुमच्यात आमच्या देण भांडण लावून वरवरच चाललंय, खाली एकदम साबीद आहे ओबीसी बांधव आणि मराठा बांधव गाव लेवलवर सामान्य एकत्र येतात आत्ताही.
पण आता त्याच्या पलीकडे जाऊन हे तुमचं ठीक आहे, तुमची म्हणणी. माझं काय म्हणणं आहे, शंभर टक्के मराठ्यांना आपण ओबीसी म्हणून तत्सम म्हणून घेऊ शकतो, कायद्याने घेऊ शकतो. नाही की हरिभाऊ राठोड सांगतो म्हणून बरोबर. तर ते आणि तुम्हाला माहित आहे का की बंजारा म्हटल्यानंतर मी लमाण आहे समजू, लमाण असला तरी बंजाराच आहे. धाडी धालिया वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखला जातो. तर तो धनगर धनगर आणखी आहे हटकर काही म्हटलं तरी तो मेन धनगरच आहे. म्हणून असंच आपण लेवा पाटील, पाटीदार, कुणबी, मराठा, मराठा नुसतं मराठा असलं तरी तो तत्सम होतो. आणि